विकास आघाडीचा चेहरा झालेल्या ठाकरेंनी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंबद्दल खळबळजनक दावा केलेला आहे. बाळासाहेब गेल्यानंतर शिवसेनेवरती हल्ला होईल असा भाजपचा समज झाला होता. आदित्यला मुख्यमंत्री पदासाठी तयार करून Devendra Fadnavis दिल्लीला जाणार होते. खुद्द Devendra Fadnavis यांनीच मला हे सांगितलं होतं, पण त्यांनीच मला लोकांसमोर खोटं ठरवलं, असा गौप्यस्फोट उद्धव ठाकरेंनी एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत केलेला आहे. भाजपनं अनेकदा विश्वासघात केलाय, त्यामुळे पुन्हा त्यांच्यासोबत जाण्याचा प्रश्नच येत नसल्याचं ठाकरेंनी स्पष्टपणे सांगितलं. भाजपकडनं दिली जाणारी गॅरंटी पोकळ असल्याची टीका त्यांनी केली. तर आधी महाजन, मुंडे, गडकरी यांच्याशी शिवसेनेच्या वाटाघाटी व्हायच्या त्यावेळी जागा वाटपाच्या वेळेला रस्सीखेच व्हायची, पण आता भाजपाचे नेते अहंकार आणि आकडे दाखवू लागल्यात, अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी शहांवर टीकेचे बाण सोडलेत.
Uddhav Thackeray साहेबांनी आपल्या मुलाखतीमध्ये सगळ्या गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत ना. मुलाखत पूर्ण आपण वाचल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला सगळे खाच खळगे कळतील.
किती खोटं बोलताय तुम्ही. म्हणाला होता अमित भाई साहेबांनी शब्द दिला, आता सांगतात आहे देवेंद्रजींनी शब्द दिला. अहो, तुमचे पुत्ररत्न माननीय आदित्य साहेब ठाकरे यावेळेस वरळी विधानसभेमध्ये निवडूनच येणार नाही, मुख्यमंत्री व्हायची गोष्टच दूर राहिली. आणि तुम्ही आता किती खोटं बोलतात आहे.
Uddhav Thackeray म्हणताय की आमचं मुख्यमंत्री पदाचं ठरलं होतं, म्हणजे भाजप आणि शिवसेनेचं, पण माझा Devendra Fadnavis यांनी आमच्याच लोकांसमोर खोटं पाडलं.
त्यांचं दोघांचं काय ठरलंय मला माहिती नाही, पण ठरलं असेल तर ते पाळलं नाही तर ते योग्य नाही.